सोलापूर रेल्वे विभागातील RPFने गेल्या वर्षभरात उल्लेखनीय आणि कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे.
2023-24 या आर्थिक वर्षात सोलापूर रेल्वे विभागात विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ विभागीय सुरक्षा आयुक्त दीपक कुमार आझाद आणि सहाय्यक विभागीय सुरक्षा आयुक्त दिनेश कानोंजिया यांच्या देखरेखीखाली रेल्वे सुरक्षा विभागानं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. यामध्ये चोरीचे एकूण 35 केस दाखल झाले असून यामध्ये 41 जणांना अटक करण्यात आली आहे. तर एकूण 39 मोबाईल आणि 7 लॅपटॉपची चोरी पकडण्यात आली आहे. चालत्या ट्रेनमधून उतरताना आणि चढताना ट्रेनमधून पडणारे 6 पुरुषांचे आणि 2 महिलांचे जीव वाचवण्यात यश आलं आहे. तर 12 पर्स चोरीच्या केसमधून 73,000 रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. रेल्वेत हरवलेल्या 3 पुरुष आणि 7 महिलांना सुखरूप त्यांच्या घरी पोहोचवण्यात आलं आहे. ऑपरेशन नन्हे फरिश्ते या अंतर्गत घरून पळालेले, प्रवासात हरवलेले 46 मुले आणि 29 मुलींना चाइल्ड वेलफेअर कमिटीच्या माध्यमाने सुरक्षित ठिकाणी हस्तांतरित करण्यात आलं आहे. चोरी करून रेल्वेची मालमत्तेचे नुकसान करणाऱ्या आरोपीकडून एकूण 45,70,000 ही भरपाई वसूल करून ती रेल्वेच्या तिजोरीत जमा करण्यात आली आहे.